आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व विशेष करून मुंबई B M C, Thane, Pune, Nashik महानगरपालिका निवडणूक विभागातील सर्व नागरिकांना मूलभूत सुविधा, रस्ते, पाणी, लाईट इत्यादी उत्तम प्रकारे मिळवून देण्यासाठी व वाढती महागाई, शहरांना व गावांना आलेला बकालीपणा, वाढती गुंडगिरी, भ्रष्टाचार, शेतकरी कर्जमाफी व मतदार याद्यांमधील असलेला घोळ, चुका या मुद्द्यावर लढवणार आहोत. ना कोणती युती ना काही आघाडी असं म्हणून अकेला चलोरे म्हणून निवडणूक लढवणार आहोत. मुंबई येथे दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता महाराष्ट्र कोर कमिटी व सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांसमोर पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय स्वराज्य सेना ॲडव्होकेट श्रीहरी बागल, जितेंद्र चव्हाण, मेहबूब शेख, अरुण बागल, समीर पंडित, अनिल ठोरे, शैलेश शिंदे, मंदा चव्हाण, विनोद फडतरे, अनिता शिर्के, प्रशांत देसाई, पंढरीनाथ कुंभार, Jacob sir, Sulakshana Tawde, Rakesh Palande, Nitin Pawar, Popat Phukte, Siddhanath Bagal, Tejas Kumbhar, Nitesh Parekh इत्यादी उपस्थित होते. यावेळी बीएमसी बृहन्मुंबई विभागात राष्ट्रीय स्वराज्य सेनेनं सोळा ठिकाणी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस स्वबळावर बासरी चिन्हावर लढवली आहे. मुंबईमध्ये पक्षाची ताकद मोठ्या प्रमाणात असल्यानं व सर्व पदाधिकारी व उमेदवार सुशिक्षित असल्यानं जनसामान्यांच्या अपेक्षा या पक्षाकडून आहेत. मुंबई, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ अशा विभागातही आपल्या बलाढ्य उमेदवार दिले होते. नगरसेवकाची निवडणूक लढवावी अशी आता लोकांमधून मागणी होत असल्यानं राष्ट्रीय स्वराज्य सेना ही बीएमसी निवडणूक लढवणार आहे असं आता जाहीर करण्यात येत आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने विधानसभा निवडणुकीत बासरी हे निवडणूक चिन्ह दिलं होतं. तसेच बीएमसी निवडणुकीतही आम्हाला हेच बासरी चिन्ह भेटावं अशी लेखी मागणीही राज्य निवडणूक आयोगाकडे केली आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.